सनीर माझ्या बाजूला झोपलेला आणि त्यावेळेस त्याला त्याचं काय झालं माहितीये, तो माझ्या बाजूला झोपलेला काय झालं ते बोलतोय यार माझं कोणीतरी रात्री तोंड दाबला होता. दुसऱ्या दिवशी मी तर घरी तिथे झोपायलाच गेलो नाही.
तर नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaibhav Kokanache. तर मंडळी, Diwali ची सुट्टी पडली आणि Diwali च्या सुट्टीमध्ये गावी आलो आहे आणि माझे सर्व मित्रमंडळीसुद्धा गावातले आम्ही गावी आलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या शाळेमध्ये. शाळेमध्ये जायचं कारण एवढंच की आत्तापर्यंतच्या आमच्या ज्या जुन्या आठवणी होत्या त्या आठवणी जाग्या करायच्या आहेत आणि त्यानिमित्ताने माझे सर्व मित्रमंडळी बोलले होते की आपण शाळेत जाऊया आणि शाळेचे व्हिडिओ करूया. तर मग बोललो चला जाऊयात आणि ती व्हिडिओ आम्ही आज प्रत्येकाच्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणी आम्ही आपल्यापर्यंत दाखवणार आहोत. कारण ते दिवस जे होते ना, ते दिवस आत्ताच्या पिढीतल्या मुलांना अनुभवायला मिळणार नाहीत. कारण आत्ताची मुलं मुंबईसारख्या ठिकाणी शाळा शिकत असतात आणि त्यांना इकडे जे वातावरणामध्ये जे शिक्षण मिळालेलं असतं ते तिकडे मिळत नाही. आणि त्याच आठवणी म्हणून आम्ही आमच्या शाळेमध्ये जातो आहे आणि त्या आठवणी प्रत्येकाच्या कशा कशा प्रकारे होत्या त्या प्रत्येकजण आपापल्या परीनं सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर मग चला पाहूया शाळेतला व्हिडिओ.
शाळेची सुट्टी म्हणजे ना, Diwali आली ना असं वाटायचं ना, कधी Diwali येते आणि कधी सुट्टी पडते. सर्वांना एकमेकांना विचारायचो आम्ही पोरांना, अरे आज सुट्टी पडणार आहे, उद्या सुट्टी पडणार आहे. अशी इच्छा लागायची मनात की कधी सुट्टी पडेल आणि कधी खेळेन मी, मुंबईची पोरं येतील, गाव भरून जाईल, त्या गावामध्ये एकदम उत्साहाने सण साजरा होईल असं वाटायचं.
जेव्हा आपल्याला Diwali ची सुट्टी लागायची तेव्हा मग Diwali ची सुट्टी लागली की मग आपण आपल्या घरच्यांना, आई-वडिलांना मदत करायला जायचो शेतामध्ये. मग दिवसभर सकाळपासून दुपारपर्यंत, दुपारपासून संध्याकाळपर्यंत मग ते शेतात जायचो. भारे दिवसभर आणायचे एवढ्या उन्हात, भर उन्हात. मग ते दिवसभर भारे आणल्याच्या नंतरला मग आपल्या घरातले मग आई वडील एकदा खुश झाले की बाबा ना आपल्या पोरानं काहीतरी काम केलं नाही. मग ते आपल्या हातामध्ये कुठे 2 रुपये, कुठे 5 रुपये, कधी 10 रुपये हातामध्ये टेकायचे. आणि मग ते पैसे आपल्याकडे आल्यानंतर आपण पण किती खुश व्हायचो ना. मग तो ते पैसे आपल्या खिशामध्ये असले की आपण मोठे शेठ. मग ते कोण कधीतरी आईस्क्रीमवाला घंटा वाजवत येणार. मग तो आईस्क्रीमवाल्याचा घंट्याचा आवाज आला की आपण एवढे खुश व्हायचो की आता तो आईस्क्रीमवाला पण आपल्या गावामध्ये यायचा तो तर किती महिन्यातून एकदा. मग तो त्या आईस्क्रीमवाल्याच्या मागे आपण धावणार, मग ती कुल्फी घेणार आणि त्या कुल्फीचा एकदम म्हणजे स्वाद चाखणार. किती ते मजा असायची ना पॅडी त्या दिवसाची.
काय यार सांगू त्या दिवसाची काय मजा असायची. संध्याकाळची जाऊन विहिरीवरती पोहायला, किती क्रिकेट खेळून आल्यावरती इकडे तिकडे फिरून दिवस पूर्ण कसं जायचं काय समजायचंच नाही. यार काय ते दिवस होते, मस्त एकदम मजेशीर.
अरे तो आपल्या गावातला तो होळी होता ना, मोहनदा, तो तर त्या विहिरीमध्ये जेव्हा उडी टाकायचा ना, तर तो डायरेक्ट एकदा सूर मारला ना खालती का खालून पूर्ण तळ आणायचा.
हा.
म्हणजे खालती ते दगडा मन पालापाचोळा म्हणजे काय ना काहीतरी घेऊनच यायचं.
अरे
एवढी त्याच्यामध्ये सुरामध्ये पावर होती, माहिती आहे का तुला?
खूपच यार, लय मजा यायची.
तू पण बघितलं असशील ते सर्व.
हा, मी पण बघितले.
तर तुला माहिती आहे काय, लहानपणी जेव्हा आपण लहान होतो ना एकदम, तेव्हा म्हातारी माणसं एकत्र बसायची ना, तेव्हा भूतांच्या गोष्टी सांगायचो, तेव्हा आपण किती घाबरायचो ना.
हा.
ते दिवसच कुठे गायब झाले असं वाटतं ना कुठेतरी.
तुला माहितीये का दीपक, बाबांनी एक गोष्ट सांगितलेली की गावामध्ये आपण उन्हाच्या Diwali च्या टायमामध्ये आपण गावामध्ये बाहेर झोपायचो. त्यावेळेस जर कोण मध्ये असेल तर राखणदार यायचा, जर त्याच्या रस्त्यामध्ये कोण असेल तर त्याला तो उचलून साईडला ठेवायचा, किंवा जास्तच पिणारा कोण भेटला की त्याला मग एक साईडला एकदम धक्क्याने असा सांगायचे बाबा. तेव्हा खूप छान वाटायचं, असं वाटायचं की ते त्याच्याकडनं सर्व ऐकत घ्यावे, ऐकूनच घ्यावं असं वाटायचं की त्या आणि त्याच्या त्या गोष्टीमध्ये कधी झोप यायची ना कळायचंच नाही.
पण तुला असं वाटत नाही हे दिवस हडपत ते निघून चालले असं वाटत नाही तुला काहीतरी?
खूपच निघून झाले आणि असं वाटतोय की ते दिवस तिथपर्यंतच असतं तर शाळेपर्यंतच असते तर बरं झालं असतं पण.
अरे हा ना, रात्र पहिले रात्र म्हणजे असं वाटायचं बाहेर पडू की नको. आणि आता तर 12 वाजले की लोक इकडे जाऊ की तिकडे जाऊ, कोणाच्या घरात जाऊ का?
हा. तुला माहितीये का प्रेमची आजी आहे ना, प्रेमची आजी ती रात्री एकटी जायची टीव्ही बघायला.
हा
एकच गावामध्ये नाही का आपल्या गुडेघराकडे एक टीव्ही होती, ती एकटीच यायची, एकटी, तिला भीती नाही जायची.
हा हा.
आणि आपण वाटायचो की बाबा ही किती, तिला भीतीच नाही वाटत. हा
नाही आता आपण तर पहिले एवढं घाबरायचो की जाऊ की नको, लघवीला पण बाहेर जाताना घाबरायचो.
हा. आणि सुट्टी.
पहिले तर आपण Diwali ची सुट्टी लागली की आपण म्हणजे 9-10 जण आता आपण ग्रुप ग्रुपनी आता जो आपला बाहेरचा अंगण असायचा ते सर्व एकत्र म्हणजे जवळ जवळ झोपायचो आणि तो वरचा गारवा, काय मजा यायची रे झोपायला.
हा. मला अजून एक गोष्ट आठवते, सनील माझ्या बाजूला झोपलेला आणि त्यावेळेस त्याला त्याचं काय झालं माहितीये, तो माझ्या बाजूला झोपलेला आणि त्याचं तोंड उशियानं कोणीतरी दाबला.
दाबला.
हा हा. आणि त्याने मला ओरबड काढलेले, मला माहितीच नाही की त्याला त्याला काय झालंय. तर सकाळी मला विचारत होता की तुला माहिती आहे का मी तुला तुला ओरडत होतो ते, ओरडत होते ते. बोला नाही, मला नाही माहिती बाबा काय झालं ते. बोलतोय यार माझं कोणीतरी रात्री तोंड दाबला होता. दुसऱ्या दिवशी मी तर घरी तिथे झोपायलाच गेलो नाही.
हा.
तर आता आपण मुंबईहून आलो म्हणून आज आपण 7-8 जण एकदम बसलोय. भेंडी पहिले तर आपण असताना सुट्टी लागली की कोणाच्या वटीवर ह्याची टिंगाळी कर, ती मस्ती कर, किती मजा यायची ना. आता आपण एवढ्या दिवसातून आज सुट्टी लागली आपल्याला का जॉबला वगैरे, त्यामुळे आज आपण सर्वजण इथे एकत्र बसलोय.
अरे
टाइम भेटला म्हणून बसलो, आता कोण भेटला असतं, कोण नाही.
हा.
हे चला खेळायला जाऊया. वाजवा किती, आपल्याला खेळायला जायचं आहे.
चल चला.
माहीतच नाही पडला काय ना कधी वाजले किती नाही ते.
चल खेळायला जाऊया.
टाइमच कसा गेला काय समजलंच नाही.
एवढा टाइम बसलो कधी वेळ गेला निघून समजच नाही ना. हे गाडी आल्यावर कधी दिवस आला ना संपतो समजतच नाही मला पण. पागल होतो मी एकदम. तुला माहिती आहे मजा केलीस काय अशी किंवा मला केली अशी मजा?
अरे दादा, काय आता मुंबईत आम्ही राहतो. काय?
खायचं, उठायचं, ट्युशनला जायचं, शाळेत जायचं, मग ट्युशनला जायचं. आमचा वेळ त्याच्यातच जातो सर्व.
काय तुमची लाईफ ही. आम्ही पण किती मजा केली. अशी मजा केली असतीस ना तर कुठं पोहोचला असता. आता एन्जॉय करायला पण भेटणार नाही तुला, माहिती आहे आशिष?
बोलतात कॉन्फिडन्स.